नमस्कार, मी विभूती शिंदे, तुमचं सर्वांचं Shreshth Maharashtra चॅनलवर स्वागत आहे. आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या थंडीची खरी मजा लुटता येते ती गावाला. गावची थंडी, तिथली शेकोटी, त्या शेकोटीवरचा हुरडा, बाजरीची भाकर आणि पिठलं याचा मुंबईमध्ये राहणारा म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या लोकांना आस्वाद घेता येत नाही. पण आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीचा मनसोक्त आनंद लुटता येईल आणि ते आहे सुगी महोत्सव. या सुगीच्या दिवसांमध्ये बळीराजा आनंदी असतो. हेच सुगीचे दिवस अनुभवण्याची संधी तुम्हाला मुलुंड पश्चिममध्ये महाराष्ट्र सेवा संघात होणाऱ्या सुगी महोत्सवामध्ये मिळणार आहे. चला तर मग आपल्या मातीचं नातं सांगणाऱ्या या फेस्टिवलचा आनंद घेऊयात आणि मराठी खाद्य संस्कृतीची झलक पाहूयात. मला इथे काही ज्वारीच्या म्हणजे मिलेटचं काहीतरी दिसतंय. आपण ना विचारूया नेमकं काय आहे हे.
नमस्कार, मी दीपा जुन्नरकर आणि दनाज हा माझा ब्रँड आहे मिलेटचा. तर माझ्याकडे पॉझिटिव्ह मिलेट्स असतात जे 5, त्याच्यापासून बनवलेल्या शेवया, instant noodles, Hakka noodle, pasta, dosa mix, आटा, पोहे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
अच्छा, म्हणजे माझ्या जनरेशन किंवा कोणालाही जर पास्ता आणि नूडल्स खायची खूप इच्छा होत असेल पण मैदा असतो म्हणून आपण खात नाही, तर तुम्ही नक्की इथे या. तुम्हाला इथे मिलेट्सचं पास्ता, नूडल्स हे सर्व काही मिळेल, तर नक्की या. Thank you so much. संध्याकाळी नाश्त्यात काय खायचं किंवा चहासोबत काय खायचं हा प्रश्न पडतोच. मग तो चिवडा असो, ते चिप्स असो, कुठल्या तेलाचे बनलेत हे आपल्याला माहीत नसतं. पण ह्या सर्वाचं सोल्युशन मी तुम्हाला या स्टॉलवर देणार आहे. इथे मिलेटचे काही खाद्यपदार्थ आहेत, चिवडा, चिप्स, सर्व काही. तर आपण त्यांना विचारूया नेमकं काय आहे हे.
हे सगळं ह्या मिलेट्सपासून बनवलेले आहेत. हे मिलेट्स आहेत, रॉ मिलेट्स आहेत. हे लोजी आहेत, याच्यामध्ये कोणता पण ग्लायसेमिक इंडेक्स नाही आहे. मग त्याच्यापासून बनवलेले रवे आहेत. हे फ्लोर्स आहेत. हे सोक अँड सनड्राईड आहेत, कारण डायजेस्टला प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळे सोक अँड सनड्राईड केलेले आहेत. त्याच्यापासून आपण चिप्स बनवले आहेत, नाचणीच्या चिप्स आहेत, ज्वारीचा चिवडा आहे. हे नाचणी आणि ज्वारीचे कुकीज आहेत. आपण मैद्याचे कुकीज खाण्यापेक्षा नाचणी आणि ज्वारीचे कुकीज खाऊ शकतो. तसंच हा मल्टीमिलेट लाडू आहे, ज्याच्यापासून आपल्याला कॅल्शियमची कमी आहे, लहान मुले किंवा प्रेग्नंट वुमन यांच्यासाठी खास करून बनवलेला आहे. रोज 2 लाडू जरी कन्झ्युम केले तरी आयर्न, झिंक, कॅल्शियम भेटून जातं याच्यामध्ये. प्लस प्रत्येक धान्यांपासून बनवलेले नूडल्स आहेत, पास्ता आहेत, ग्लुटेन फ्री पोहे आहेत, ज्वारीचे पोहे आहेत, खाकरा आहेत. हे असे सर्व प्रोडक्ट आहेत इकडे.
Okay, thank you so much. आपण सुगी महोत्सव म्हणजे एक प्रकाराचं फूड फेस्टिवलमध्ये आलो आहे आणि तिथे आपल्याला कोकणाचे आयटम्स मिळणार नाहीत हे तर शक्यच नाही. तर आपण त्यांना विचारूया काय आहे त्यांच्याकडे नेमकं कोकणातून आणलेलं.
नमस्कार, मी अनुराधा रमेश कोदे. आपल्याकडे कोकणची स्पेशालिटी म्हणजे मुख्य म्हणजे मालवणी खाजा आले आणि तिळयुक्त मालवणी खाजा आहे. आपल्याकडे कोकम आहेत, ती पण फ्रेश आहेत. गावठी पोहे आहेत, हे तुम्ही दूध पोहा, गुळ पोहा, कांदा पोहा, चहा पोहा काहीही खाऊ शकता. तर हा आपला गुळाचा पोहा लाडू आहे, एक एकदम त्याहून स्वस्त म्हणजे आपल्याकडे 20 रुपये फक्त कुरमुरा लाडू आहे. त्याच्यानंतर आत्ता तळलेले फणसाचे गरे आलेत, हा कडवे वाल पण आपल्याकडे आले आहेत गावचे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता शंकरपाळी पण आपली खुसखुशीत आहे, गोड कमी आहे. आणि सगळ्यात फेमस झालेली आपली चकली, घरगुती भाजणीची चकली आहे.
मला इथे जळगावातलं भरीत आणि भाकर दिसते, एकदम चविष्ट दिसतंय, अप्रतिम दिसतंय. जरा सांगाल का तुम्ही याच्याबद्दल?
आमच्याकडे भरीत आणि म्हणजे जळगावची जी स्पेशल वांगी आहेत त्याचं भरीत आणि कळण्याच्या भाकरी आणि ठेचा पापड असं मिक्स ताट दिले जाते.
अच्छा, कितीला आहे साधारण हे ताट?
150 रुपयाला एक प्लेट आहे ते.
तुम्ही ते जळगावातून आणले ते भरीत वांग ते?
ते जळगाववरून आणलेले आहेत आम्ही, म्हणजे पूर्णच हे जळगाववरून आणलेले.
धन्यवाद, धन्यवाद. खूप सुंदर आहे आणि खूपच छान आहे. तुम्ही नक्की या इथे आणि जळगावातलं तुम्हाला भरीत आणि भाकर खायचं आहे तर इथे या आणि खा. मला या सुगी महोत्सवातल्या स्वयंपाकघरात हुग्गी दिसते, बाजार आमटी दिसते आणि अजून एक युनिक पदार्थ दिसते, घोलाणं दिसते. तर विचारूया त्यांना काय आहे नेमकं.
येस, बाजार आमटी म्हणजे पंढरपूरला येताना करकंब म्हणून एक गाव लागतं, तिथली ही फेमस आमटी आहे. तर ती आज आम्ही सर्व मुंबईकरांना आणि सुगी महोत्सवाला करून दाखवणार आहोत. आता थोड्या वेळाने आमचं ते वर्कशॉप पण आहे. आणि हे घोलाणं म्हणजे कांद्याची कोळी पात असते, ती चिरायची, त्यात दाण्याचं कूट, मीठ, साखर, लिंबू आणि लाल तिखट आणि थोडंसं तेल घालायचं. आणि ही कोशिंबीर म्हणायची आपल्या भाषेत, पण त्याचं खरं गावाकडचं नाव आहे घोलाणं. ही खूप चविष्ट आणि मस्त लागते. आता हुग्गी स्नेहलने केली आहे, स्नेहल तुम्हाला त्याची माहिती देईल.
हॅलो, हुग्गी ही जी तुम्हाला दिसतीये ही आहे खपली गव्हाची खीर. खपली गहू नावाची गव्हाची एक वेगळी व्हरायटी आहे, सेंद्रिय असते आणि फार कमी प्रमाणात हा गहू पिकतो. हा गहू खूप जुना आहे, गव्हाचा खूप जुना वाण आहे आणि त्याची फक्त ही खीर बनते आणि ही गुळात केली जाते, अस्सल गुळात, दुधात आणि ड्रायफ्रूट, खोबरं सगळं तळून आणि देताना ही गरमागरम दूध घालून वरती तूप घालून हे खीर दिली जाते आणि ही विशेष करून थंडीत खाल्ली जाते. शक्तिदायक अशी ही खीर समजतात. आणि
खूपच मस्त, खूपच मस्त. असं तुम्हाला गावचे खाद्यपदार्थ जर खायचे असतील तर नक्की या सुगी महोत्सवात या आणि आपल्या महाराष्ट्रातील खाद्यपदार्थांचा आनंद लुटा. मला या स्टॉलमध्ये कडधान्य दिसतंय, इंद्रायणी भात दिसतोय आणि हे सर्व इतकं फ्रेश आहे की असं वाटतं थेट शेतातूनच त्यांनी आणलंय. तर त्यांना विचारूया काय आहे नेमकं हे. हॅलो,
हॅलो मॅडम.
आमचं हार्वेस्ट कम्युनिटी हा ब्रँड आम्ही बिल्ड करतो आहे, जो रिजन स्पेसिफिक फूड आणतो आहे, की समजा जर इंद्रायणी मावळातला प्रसिद्ध आहे तर तो मावळातूनच आम्ही घेऊन स्वतः प्रोसेस करतो. आमच्याकडे कोलम आहे, जो श्रीराम कोलम आहे गोंदियाचा, तो पण आमच्याकडे आहे. परत डाळी जर आमच्या लातूरच्या आपण प्रसिद्ध म्हणतो, तो आम्ही लातूरच्याच डाळी घेतलेल्या आहेत, त्या स्वतः प्रोसेस करतो पुण्यात आणि ते हार्वेस्ट कम्युनिटी या ब्रँडच्या अंडर आणतो. दुसरी आमची एक हळद आहे वाईची. वाईची हळद ही राजापुरी व्हरायटीची हळद आहे, जसं कर्क्युमिन पर्सेंट 4.8 to 5.2 आहे, जे सेलमपेक्षा जास्त म्हणजे जास्त आहे आणि कर्क्युमिन पर्सेंटवर त्याची टेस्ट, कलर आणि वास हा डिपेंड करतो. तर असं सगळं आम्ही ह्या ब्रँड नेम अंडर मुंबईकरांसाठी आणलेलं आहे.
Thank you. मला इथे अक्षरशः हुरडा पार्टीच होताना दिसते. थालीपीठं दिसत आहेत, शेंगदाण्याची चटणी दिसते, तर त्यांनाच विचारूया नेमकं काय आहे इथे. Hello ma'am.
हाय, सो आम्ही हा हुरडा नगर जिल्ह्यातनं आणला आहे. सो जसं नगर हुरड्यासाठी जेवढं फेमस आहे, तर आम्ही त्या शेतकऱ्यांकडनं हा हुरडा आणला आहे. इथे आपण हुरड्याची भेळ, नंतर हुरडा चटणी कॉम्बो, हुरड्याची थालीपीठं, असं हुरडा पार्टी इथे करायचा आपण असा प्लॅन केलेला आहे. सो त्याच्यासाठी तुम्ही बघाल तर तसं हुरडा इथे रोस्ट करून घेतला, जी पारंपरिक पद्धत आहे हुरड्याची, त्याच्याबरोबर त्याची गार्लिक ग्राउंडनट चटणी, नंतर गुडी शेव, दही आणि गूळ. सो तुम्हाला जसा हवा तुम्ही त्याच्यात ते मिक्स करून खाऊ शकता असं.
खूपच छान आहे, खूप गर्दी आहे इथे. मला लिटरली थालीपीठ बनवताना दिसत आहेत. खूपच सुंदर आहे. नक्की या आणि आनंद घ्या या जेवणाचा. धन्यवाद. मला या सुगी महोत्सवामध्ये काही ब्लॉक प्रिंटचे कुर्ती मटेरियल दिसत आहेत, तर आपण विचारूया यांच्या फाउंडरला की काय आहे नेमकं हे.
नमस्कार, मी पल्लवी सामंत देसाई. आमचं कॅरी बाय पेनक्राफ्ट नावाचा ब्रँड आहे. ह्या ब्रँडच्या अंडर आम्ही ऑथेंटिक हँडब्लॉक प्रिंटिंग आणि टाय अँड डाय अशा प्रकारची प्रॉडक्ट्स इथे घेऊन आलो आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे ब्लॉक प्रिंटिंगमध्ये केलेले फ्रेम्ससुद्धा आहेत, which is totally unique. हे तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. ह्याच्यामध्ये आपण लँडस्केप्स केलेले आहेत आणि ही सगळी रेंज आहे ती पॉकेट फ्रेंडली आहे. जनरली आपण जेव्हा दुकानात जाऊन काही विकत घेतो तेव्हा मिडल पर्सनचं कमिशन त्याच्यावर लागलेलं असतं, तर इथे तुम्ही डिरेक्टली मॅन्युफॅक्चररकडनं परचेस करताय. सो रेंज जी आपली आहे ती अगदी पॉकेट फ्रेंडली आहे.
जर तुम्हाला ब्लॉक प्रिंटिंगचे युनिक कुर्ती मटेरियल्स घ्यायचे तर नक्की या शॉपमध्ये या. धन्यवाद. या सुगी महोत्सवात आपण हुरडा, थालीपीठं सर्व काही बघितलं, पण ते खाण्याची देखील सोय तुम्हाला इथे आहे. इथे काही लोक आहेत ते या सर्व खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आहेत, तर विचारूया त्यांना की कसा आहे त्यांचा एक्सपिरियन्स. हॅलो मॅम, कसं वाटतंय?
मस्त. मी थालीपीठ, लसणीची चटणी आणि दही असं खाते. अप्रतिम चव आहे. लसणीचं तिखट भयंकर आवडलं.
खूपच छान रेकमेंड करताय, ते इथे या आणि नक्की खा. धन्यवाद, thank you so much. Sugi महोत्सवाचे आयोजक भक्ती चपळगावकर यांच्यासोबत मी आहे आता इथे. मुंबई स्वयंपाकघर म्हणून एक फेसबुक समूह होता फूडीजसाठी, तिथून हा सुगी महोत्सव घडला आहे. तर ही एकंदरीत त्यांची जर्नी कशी होती हे विचारूया त्यांना. Hello ma'am, तर कशी होती तुमची ही जर्नी?
Hi hi. महाराष्ट्र सेवा संघ ही खूप जुनी संस्था आहे मुलुंडला, 85 वर्ष जुनी संस्था आहे. त्यांच्या इथे खूप चांगले सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम होत असतात आणि माझा समूह आहे मुंबई स्वयंपाकघर, ज्याच्या अजून काही ॲडमिन्स पण आहेत आणि आम्ही आमच्या ग्रुपवरची खाद्य संस्कृतीची चर्चा आणि बाकीची जी महाराष्ट्र सेवा संघाला जी सामाजिक कार्य करण्याची आवड आहे सांस्कृतिक, ते आम्ही जुळवून आणलं आहे आणि हा महोत्सव घेतला आहे. तुझ्या माझ्या आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये एक गाव असतो आणि तो गाव आपल्याला आठवतो, विशेषतः मुंबईच्या धकाधकीच्या आयुष्यात. म्हणून ही खाद्य जत्रा, खाद्य महोत्सव घेण्याचा आणि खाली आपल्याकडे बरेच कार्यक्रम आहेत ज्याच्यामध्ये आपण खाद्यसंस्कृती आणि खाद्यसंस्कृतीशी निगडीत लोकांबरोबर चर्चा करणार आहोत. तर त्यामुळे ही सगळी सुगी आहे, हा हार्वेस्ट आहे. Let's enjoy, let's harvest good food and enjoy.
मी स्वतः टेस्ट केलं, खूप सुंदर जेवण, अप्रतिम आहे आणि खूपच छान आहे. तुम्हाला गावची आठवण येत असेल आणि इथे येऊन खावंसं वाटत असेल तर नक्की या, रेकमेंड करते, खूप छान आहे. धन्यवाद. आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि खाद्यसंस्कृतीचा मेळा इथं भरला आहे. हा सुगी महोत्सव फक्त 12 जानेवारीपर्यंतच आहे. ग्रामीण खाद्यसंस्कृती आणि शहरी उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या या प्रदर्शनामध्ये तुम्ही नक्की या. शेतातून थेट तुमच्या हातात मिळणारे प्रॉडक्ट्स इथे आहेत, तर ही सुवर्ण संधी सोडू नका. या पूर्ण सुगी महोत्सवाचा टूर आम्ही आमच्या चॅनल श्रेष्ठ महाराष्ट्रावर दिला आहे, तर नक्की पहा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन विजय शॉ यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.